मोडनिंबचे माजी सरपंच, विकासप्रिय नेतृत्व माननीय श्रीमान बाबुराव तात्या सुर्वे यांना 68व्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विलास तात्या गायकवाड, माजी व्हाईस चेअरमन आणि सदस्य, मोडनिंब बृहत विविध कार्यकारी सोसायटी, मोडनिंब.
मोडनिंबचे माजी सरपंच, विकासप्रिय नेतृत्व बाबुराव तात्या सुर्वे यांच्या वाढदिवसानिमित्त शेतकरी संघटनेचे एकनाथ नाना सुर्वे, प्रकाश नाना गिड्डे, मोडनिंब सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन विलास तात्या गायकवाड, सुकुमार शहा, सामाजिक कार्यकर्ते राजेश निंबाळकर, माजी ग्रामपंचायत सदस्य उदय जाधव, अनिल सावंत, राकेश गिड्डे, शिवाजी गोरे, भाजपाचे श्रीकांत लादे, धीरज पुरवत, माऊली पवार, समीर अत्तार यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.